बघा, एका व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने पोहण्याचा वेग सव्वीस किलोमीटर प्रति तास आहे व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा वेग सोळा किलोमीटर प्रति तास असा आहे, तर प्रवाहाचा वेग किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं यक्स म्हणजे बोटीचा वेग, इथं बोट नसून त्या व्यक्तीचा वेग असा या यक्सचा अर्थ. इथं बोट नाही, व्यक्ती आहे. वाय म्हणजे असते लेकरांनो प्रवाहाचा वेग. आता लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठी समीकरण स्वरूप मांडणी एक्स अधिक वाय अशी केली जाते. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठी एक्स वजा वाय अशी मांडणी केली जाते. का केली का केली जाते या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल तर बोट प्रवाह किंवा प्रवाहाचा वेग ह्या प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं प्रवाहाच्या दिशेने त्या व्यक्तीचा वेग आहे एक्स अधिक वाय बराबर सव्वीस. एका वाक्यात प्रवाहाच्या दिशेने जेव्हा बोट प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला वाढवत असतो. लक्ष द्या, वाढवणे म्हणजे इथं अधिक. या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेने वेग सव्वीस किलोमीटर प्रति तास, यक्स म्हणजे व्यक्तीचा वेग, त्यामध्ये वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. प्रवाहाच्या दिशेने जेव्हा बोटीचा प्रवास होतो तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला मदत करत असतो, बोटीचा वेग वाढवत असतो. वाढवणे म्हणून इथं अधिक चिन्ह. आता या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा वेग आहे सोळा किलोमीटर प्रति तास, म्हणून इथं एक्स वजा वाय सोळा. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण एक्स वजा वाय. याचा अर्थ काय? बोट जेव्हा प्रवाहाच्या उलट विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा बोटीचा वेग हा मंद होत असतो. लक्ष द्या, का बरं? तर प्रवाहाचा वेग हा अडथळा बनतो बोटीच्या वेगासाठी. लक्ष द्या. काय म्हणलो? बोट जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगासाठी अडथळा बनतो, बोटीचा वेग कमी करतो. कमी करणे म्हणजेच वजाबाकी. इथं हे समीकरण एक म्हणू, समीकरण दोन म्हणू, याची लेकरांनो फक्त बेरीज करायची. यक्स आणि यक्स दोन यक्स अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. लेकरांनो लक्ष द्या, ही समोरील बेरीज सहा सहा बाराशे दोन हातचा आला एक, दोन दोन चार. आता यक्सला एकटं करा, बेचाळीस कड जाताना दोन भागीला यक्स बराबर एकवीस आणि हे उत्तर किलोमीटर प्रति तास मध्ये. यक्स म्हणजे त्या व्यक्तीचा वेग किती हो? एकवीस किलोमीटर प्रति तास. लक्षात घ्या, यक्स ची किंमत मिळाली, अर्थात त्या व्यक्तीचा वेग मिळाला. प्रश्न संपला नाही, प्रवाहाचा वेग किती असा प्रश्न. म्हणून हे जे समीकरण एक आहे या समीकरण एक मध्ये समीकरण एक मध्ये यक्स ची किंमत, समीकरण एक आहे यक्स अधिक वाय बराबर सव्वीस, यक्स ची किंमत एकवीस अधिक वाय करा सव्वीस, वाय ला एकटं करू, सव्वीस कड जाताना एकवीस वजा वाय बराबर ही वजाबाकी पाच किलोमीटर प्रति तास. अर्थात वाय म्हणजे काय हो? प्रवाहाचा वेग किती सर? प्रवाहाचा वेग पाच किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर, मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.